लई झाले फोनच पाहायला भेटत नाही मला तर. काम काम नुसतं काम काम. आणि ते ऑफिसला गेलं ना ते सर बी एवढं डोकं खातात. एक तर त्यांना तर काही समजतच नाही आणि मला समजत नाही, माझं बी ऐकत नाही. तर जाऊ दे, आज जातच नाही मी. मला लय वैताग आला. फोनच बघते मी आज दिवसभर, मग काम बी आवरले.
चला, इकडं गाड्या येत नाही, काही नाही. काय आहे, इकडं रस्ताच नाही, काही नाही, गाडी लांब लावा लागली. आलं दरवाजा लागेल. ओ पायल मॅडम, मी बॉस. हम्म.
तुम्ही घरी कस काय?
मग आ, तुम्ही ऑफिसला नाही आलात, मी घरी आलो.
तुम्हाला घर कोण सांगितलं?
आलो विचारित विचारित. काय सांग, बस मी बोलतो तुमच्यासोबत.
अरे देवा, काय बोलता बाई?
दरवाज दरवाजा लावून घ्या ना.
एक तर तुमचं मला काही समजत नाही, माझं तुम्हाला काही समजत नाही.
दरवाजा लावून घ्या.
जाऊ द्या, फोन नाही येणार.
परत गल्लीतले लोक म्हणते कोण माणूस घुसला घरात.
काही नाही तुम्हाला.
नाही बरं, का नाही आलं ड्युटीला?
मला कंटाळा आलता आज. एक तर तुमची बडबड ऐकून घ्यायची मला कंटाळा.
बरं, फोन आहे शिवचा.
नाही, फोन काही चालू आहे माझा.
अहो पाच ऑफिसमधून पाच वेळेस लावला, साऱ्याला विचारलं पायल कुठे, पायल कुठे, तर नाही आज आली नाही.
आताच मी इन्स्टाला दोन तीन व्हिडिओ काढले. हम्म. मग घरी यायचं कामच नाही ना, आपल्या ऑफिसमध्ये काम असतं ना.
असं कुठं राहतं का? तुम्ही नाही आल्यावर जीव लागत नाही, तुम्ही म्हणते का ऑफिसमध्ये काम राहतं?
आज झालं की सुरू तुमचं?
मग
मग त्याच वैतागने मी आली नाही आज मी.
म्हणजे याच वैताग नाही आले नाही?
हा हा, एक तर तुमच्यामुळे मग काही काम होतं नाही, तर ऑफिसमध्ये मग काही समजत नाही.
वैताग झाला का आता? अरे नाही,
तुम्ही एवढं बोर करता ना, मला लय बोर करता.
आता काय झालं, करमतच नाही, काय करू मग मी?
अहो दुसरं पहा कोणतरी बोर करायला.
अहो पायल मॅडम, तुम्ही दिसलं नाही ना जीवच लागत नाही.
मग शेजारी येतं करायला.
आणि आज आहे ना मी नुसतं असं काचेतून पाहत होतो ऑफिसमधून, आता येईन मग येईन, आता येईन मग येईन. शेवटी चार जणांना विचारलं.
तुम्हीच आले मग.
हा,
मस्त केलं मग. काही चहा पाणी घेता का? का जेवण करता?
चहा नाही, नंतर घेऊ चहा पाणी.
जेवण करता का?
जेवण नाही, डबा आहे सोबत, जेवण आपण नंतर.
काय आणला डब्बा? बर.
नवरा कुठे?
कामावर.
कामावर जायले, घरी एकटं
हो,
पोरं सोरं
शाळेत.
शाळेत मस्त झोप मारायचं काम चालू होतं.
हम्म. हा कुठं आताच फोन घेतला हातात. दिवसभर तर कामच आवरायली. रोज ऑफिसले पळ उठले की तिकडं पळ उठले, घरात कुठं ध्यान आहे.
असं नाही, मग फोन तर करायचा ना का मी येणार नाही काही.
केलं तर पण उचलच नाही कोणा.
नाही
ते काल काढायले
बस होतो ना मग आता चार पाच वाजेलो.
चार पाच वाजे लोक मग नवरा घरी ना म्हणून हे पण घेऊन बसले.
नाही मग आता ऐका ना, मी सुट्टी टाकली ऑफिसला.
हम्म.
आता वा वापस जर गेलो काय म्हणते लोक असतील ना.
अहो तुम्ही सुट्टी काल घेतली मामुळे तुमचा काल खाडा केला.
जाऊ दे काय असं कुठं राहतं का? हं? एक तर
तुम्हाला त्या त्या कामाशी काय घेणं देणं नाही तुम्हाला, तुम्हाला फक्त
ऐक ना, एक तर आपलं लफडं साऱ्या ऑफिसमध्ये पांगलं.
लपड नाही प्रेम,
अरे लोक लफडं समजते, आपल्या दोघांना माहिती आहे आपलं प्रेम आहे.
लपड प्रेम, तुम्ही तर प्रेम म्हणा.
बरं आपलं प्रेम आहे ना साऱ्या ऑफिसच्या लोकांना माहीत झालं.
हम्म. झालं तर झालं, झालं तर झालं.
हं? आणि मग मग त्यात तू येत नाही म्हणलं, मग विचारलं तर लगेच असे टाऊ करायचे काय भानगड आहे.
हो का?
त्यांना वाटलं भांडणच झाली यांच्यात.
लोक लय विचार करायला लागले आजकाल ना.
लय लय विचार कर, सारखं ध्यान आपल्या दोघावर.
हा.
फोकसला आपण दोघं. ऑफिसमधून आले काम सोडून देते, अशी अशी कुचू कुचू करते, तेव्हा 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 कॅबिन मध्ये चालली बरं का साहेब.
हम्म. हो का?
आणि एकदा तर त्या नंदान माहिती का, आपण त्या पाठीमागं खुर्चीच घालून अशी किसिंग करीत होतो का, तिनं पाहिलं होतं.
हम्म. हा, तिने सगळं सांगितलं ना.
डायरेक्ट फोटो पाहायला तिनं दाखवलं.
हा, मला माहित होत तशीच आहे.
मग मग मी तिला म्हणलंय जाय उडत, काही घेणं देणं नाही, आम आम्ही करतो ते आमच्या मनाला माहिती. मग तू ज्याला सांगा त्याला सांग, मीच बॉस आहे, मला काय सांगायचं तू?
हा सांगायचं सांग, इकडे माहित झालं गावात कोणाला तर मग
शिरप्याला सांग, याला सांग, बाब्याला सांग, काही घेणं नाही.
बाई त्या बाबीला अजिबात नको बाई.
बरं जाऊ दे, ऐक ना, तुला आपल्याला लय दिवसाचा प्रोग्राम राबायचा होता,
हम्म. मग आता टाइमच कुठे भेटला राबवायला.
पण तू वेळ देत नाही ना. मग आज काय अडचण आहे?
आज आता मला आराम करायचा.
नाही पण आज मन होतं ना,
मी घरचं काम मी आवरून लय थकले आज.
आज मन होतं माझं.
मनाला काहीच करू बाई, ते मन तर रोज होते.
अरे ऐक ना, रोज काही ना काही कारण दाखवते की नाही तू?
आज कारण नाही काही, पण मी थकले घरचंच आवरून. पाहू ना मग, तर विलाज काहीच नाही, झोप घ्यायची.
आता त्याला काय विलाज आहे मग आता? एनर्जी ड्रिंक घेते का?
आणलं का?
नाही आणून मग आपण त्या गोळ्या आणू पावरची.
घेऊन या मग. कशाला? नको बाई,
पावरची गोळी जर खाल्ली तर लय माय पॅक्सी सनाट काम करशील.
गोळ्या खायच्या कशा खायच्या गोळ्या?
मग आता तू म्हणते
मनावर घरी येतं ते गोळ्याची पावर उतरणार नाही.
जाऊ दे, अशी पावर येईन आपल्याला जवळ आली. ऐक ना, दरवाजा लावून घे, नाही लयच रोडवर आहे तुमचं घर.
नाही पण मग घरी यायचं कोण सांगलंच नाही बरं. पर घर पोच आले.
तू तू त्याच्यामुळे मला घर दाखवत नव्हती का?
एक काम करा तुम्ही बी. हा मला माहिती आहे, गेलं घर दाखवलं का?
मी किती दिवसाचं विचारित होतो, एक तर तुला लॉजवर चाल, नको नको, को कोणी पाहिलं तर घरी माहित होईल.
लॉज नको बाई, नको नको, मला आधार कार्ड बी नाही, लॉजवर कशाला येऊ?
ते जाऊ दे, मी बरोबर नेतो. एक मी ऐक ना, एक मित्र एक मित्र आहे आपला, एकटाच राहतो, त्याच्या रूमवर जमन का?
ते लोकांना पटत लॉजवर जायला. जाऊ ना सुट्टी दिवशी.
पण आज मला असं वाटतं आज पहिलं करून घेऊ.
मला उपास आहे आज,
ऐक ना, आज घरी कोण नाही ना, आज अं, असं वातावरण पाहून दम नाही का ना?
मला निघत दम.
तुला कस काय नाही होत दम?
मला काय माहित कसं काय निघत निघत.
काय बाया का कोण आहे तू?
मी मी मी
तुला असं वाटत नाही का असं एका मध्ये अशी हं? माणसं असलं अशी फिलिंग गिलिंग नाही तू मन नाही होत असं? आणि नुसतं ऑफिसमध्येच का?
हा हा तेवढं
हं? नुसती जेवढं किसिंग करायची पळाली, किसिंग केली पळाली,
बस तेवढ्यातच सुख समाधान, सुख सुख समाधान तेवढ्यातच.
असं वरच्यावरच भाग येते काय? वरच्यावरच भागाचं नाही ना, पण मग प्रोग्राम राबल्यावर माझी येते ना का?
हो का?
हं?
मग करायचंय का?
आता पाय आता तू
मला असं वाटतं नाही अजून एखाद्या टायमा सुट्टी असली का मग जाऊ.
सुट्टी असलं तिचं त्याचं काय संबंध आहे?
हम्म.
आज इथं कोणीच नाही घरी, नवरा नाही, पोरं नाही, मी सुट्टी टाकून येली, पाच वाजे लोक जात नाही मी.
हा
हा काय बरं ऐक ना,
हम्म. काय
करून करून द्या ना, ऐक ना. हं?
मग नंतर घरी न्यायचं मग हं.
आता येईन मी.
काय येईल मी रूम बदलील मी.
वा नाही नाही नाही, असं नाही, असं नाही, म्हणजे प्रेम आहे म्हणते, मग माझ्या धाकान रूम बदली ती का?
हम्म. बाई मग असं रोज रोज घरी म्हणून लोक मला गल्लीतले लोक नाव ठेवतील.
काय म्हणते?
मला
बॉ सांगायचं बॉस आहे तू.
तेव्हा बॉस कसं काय घरात पोच येते.
काही नाही, काम थोडेफार राहिले तर येतो घरी बसून करतो आम्ही लॅप लॅपटॉपवर.
नको ग बाई ते काम, ते काम तिकडच.
आपण काय करतो, लॅपटॉपवर दुसरेच व्हिडिओ पाहतो, सांगायचं काम चालू आहे माझ्या महाराज इकडं.
हा हा मग तिकडे एखादी रूम घ्यायची ना साईडला, फक्त भेटायसाठीच.
हां मग आता कुठं स्पेशल तुझी तयारी असली तर येतो मग, जाईन दोन अडीच हजार रुपये भाडं.
हम्म. हो का?
हा सुट्टी झाली काय अर्धा एक तास मी सोडून द्यायचं नाही ते तुला.
बर.
जा मग का परत तू म्हणशील रोज रोज वैताग आणला.
हा तर रोज रोज का जायला लागते?
मग आता रूम घेतले म्हणले पैसे फेडून घ्यावं लागेल ना आपल्याला.
महिन्यातून एक एकदा दोनदा बस झालं.
हा ना,
हा मग आठ दिवसातून एकदा, तर महिन्यातून चारदा.
आठ दिवसातून, महिन्यातून चार वेळेस.
हम्म, ते महिन्यात चार सुट्ट्या येतात तसं
हा <laughs> चालेल चालेल.
तसं करायचं.
बरं मग आता आण ना कपडे अंगावर घेऊन जाऊ, असं उघडं नको ना.
बाई आणत्या
ब्लँकेट चाल जमलं बाबा आज.
बाई बाई कंटाळा आणला. मी तिकडं वैतागून घरी राहिली.
हम्म. काय म्हणतो? चाल लवकर, परत कोणी येईल बरं का.
आली माय, आली आली. हा ब्लँकेट आता लय अडचण येतात काढायला, हे लागते.
हा का?
हा इतकं होईल ना?
हम्म, चल झोप. हम्म.
काय करायचं, होईल का नाही होईल?
झोप.
अरे देवा, मला अंगात पुरेल काय?
परत जाऊ दे, कामापुरतं आपलं दहा मिनिटाचं तर काम आहे. हम्म?
दोन मिनिटाचं दहा मिनिटाचं म्हणे.
दोन मिनिटात कुठं होतं का रे हे?
बस
चा हम्म.
पटकन आवरा जा माणसाने.
एक तर किती दिवसाची भेट नाही काही.
दमानी. आह. आई.
जास्त काही सवय नाही का तुला?
मला सवयच नाही असं घरपोच येऊन करायची. तुम्ही तुम्ही कशावर कशाला आले बरं?
हम्म.
तुम्हाला दम दोन दिवस दम नाही का?
अरे धांगडं नको करू ना, करा टायमाला मूड जाईन ना. जाऊ दे ते.
का मी सांगायला तर उद्या येणारच होते ना.
हम्म. हम्म.
अह, हळू.
हम्म. हम्म. अरे लयच भारी ग मा, लय भारी मार, लय मजा येऊ राहिली हा.
आई गं, पहिले चक्कर आली मला.
तुम्हाला बुवा सोडा ना आता, लय झालं.
हा.
हम्म.
बाजारात सोडा ना आता. अहो झालं ना. हे पहा मग मी मी रूम बदलेल असेल. झालं तरी चिटकन आलं. हम्म. बापरे,
हे केस
झालं ना आता. हं? आता जावं आता घरी.
लय मजा आली पण हं.
आले ना. हम्म.
लय मजा.
आता इथं घरी नाही येत. हा. घरी आलं तर मी घरा कुलूप लावून जाईल कुठे बी.
का बरं?
हा मग घरी पाहिजे कोणी
आ, तुझं म्हणे आठ आठ दिवस आले एकदा.
काही नाही म्हणे. हा आठ दिवसात एकदा मग तिकडे रूम घेतली की ना.
बरं घरी का अडचण आहे?
आता आज कोण नाही घरी, नंतर कोण घरी राहिलं मग असं आहे ना.
पण जाऊ दे, मी आलो, मला नाराज नाही केलं. सुट्टी टाकून आलो पण फायदाच झाला.
हा मग नसतं केलं तर मग रात्रभर राहिला.
अरे नाही नाही, या गो या गोष्टीसाठी ना लय दिवसाचं डोक्यात होतं, पण तू वेळ देत नव्हती ना.
हा
पण आज खरंच घरी येऊन भारी काम झालं.
झालं ना.
लय भारी.
हम्म.
चल येऊ का मग?
हा यावं आता.
हम्म? चल
हा जावं आता.
यावं आता आणि जावं आता. कधी येऊ आता? पुढल्या रविवारी.
भेटा दोन महिन्यानं.
बरं ऑफिसमध्ये दारू नको करू का, तुझ्या मैत्रिणीला सांगू नको.
कोणत्या मैत्रिणीला? मैत्रीण बाई, त्या मैत्रीण
बोलता बोलता म्हणजे बॉस आलते घरी.
त्या मैत्रीण तरी तेल लावायचा.
तिकडे तेल लावून दे त्यांना, पण सांगू नको.
हा.
आता घरी जायचं का?
चल निघू का मग?
हा.
का थांबू पाच वाजे लोक?
काय नाही थांबायचं बाई.
तू अशी आहे, थांबू न दे ना मग.
काय नाही.
काम झालं लग्न का?
हा मग काल थांबता मनावर आलं काय म्हणून मला मग तू अशी बस, मी घरी बस घेऊन बसत असेल.
हा बस चाल, येऊ का मग?
मग या.
उद्या येशील ना ड्युटीवर?
हा मग यायलाच लागल.
ये बरं का, आणि फोन बंद नको ठेवजा जरा.
नाही, फोन चालूच आहे माझा.
हा चाल, येऊ का मग?
हम्म. हा बाय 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 बाय. जवळ भेटू नका. बाई, घर लोकांना काऊन सांगलं काय ना बाई. आता घर माहीत झाली आला तर आता तर नाही म्हणा तरी आठ दिवसाला येत जाईल, आठ दिवसाला येत जाईल. आणि मला काय फायदा नाही तो फुकट फाकट करून द्यायला. एक रुपया असं म्हणणं नाही, एक रुपया घे का धर तुला. हं. जाते बाई मी, इथं रूम बदलून टाकेल आणि ड्युटीला जाणार नाही आता.